देवेंद्र फडणवीस यांनी 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र राज्यात 288 विधानसभा जागांवर निवडणूक पार पडली. इथं मुख्यमंत्र्यांसह एकूण 43 मंत्र्यांची क्षमता आहे. कोणत्या पक्षाकडून कोण असेल मंत्री, म्हणजेच कॅबिनेट आणि राज्यमंत्री म्हणून कोणाची वर्णी लागू शकते, कोणती नावं आहेत समोर, कोणत्या याद्या आल्यात? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने पुन्हा एकदा बहुमत मिळवलं असून 132 जागांवर बाजी मारली आहे. दुसऱ्या नंबरवर शिवसेना 57 तर NCPनं 41 जागा जिंकल्या आहेत. भाजपाच्या, शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मंत्रिपदाच्या जे याद्या समोर आल्या तर त्याच पाहूयात. संभाव्य मंत्री जे भाजपाचे आहेत त्यात सगळ्यात पहिलं नाव देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, मंगल प्रभा लोढा, राहुल नार्वेकर, जयकुमार रावल, चंद्रशेखर बावनकुळे, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, देवयानी फरांदे, किसन कथोरे, नितेश राणे, आशिष शेलार, संभाजी निलंगेकर आणि राहुल कुर अशा पद्धतीनं भाजपाचे जे संभाव्य मंत्री आहेत त्यांची यादी समोर येताना पाहायला मिळते. एकनाथ शिंदे गटाचे जे आहेत तर त्यांच्यात कोण मंत्री होऊ शकतो, कोणाची वर्णी लागू शकते? एकनाथ शिंदे आहेत, त्यानंतर गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, उदय सामंत, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, शंभूराज देसाई, भरत गोंगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट आणि योगेश कदम अशा या सगळ्यांची मंत्रिपदामध्ये वर्णी लागण्याची शक्यता आहे शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं काही नावं समोर येत आहेत, त्यात कोणाची नावं आहेत तर अजित पवार, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धर्मराव आश्राम, आदिती तटकरे, त्यानंतर अनिल पाटील, राजकुमार बडोला आणि माणिकराव कोकाटे. मंडळी, लवकरच हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्यानंतर ही फायनल जी नावं आहेत तर ती समोर येतील. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये 6-6 मंत्रिपद सगळ्या पक्षांना देणार असल्याचं कळतं आहे आणि एकूण 18 जणांची मंत्रिपदावरती पहिल्या यादीमध्ये वर्णी लागण्याची शक्यता आहे. मंडळी, कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका ना. अशाच व्हिडिओसाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.